जय हिंद मित्रांनो, हा आहे प्रभाग क्रमांक 6 परळी वैद्यनाथ येथील वार्ड. या वार्डातील ही जी द्रोणाचार्य बालक मंदिर शाळा आहे आणि आपण पाहू शकता या शाळेच्या समोरील इथं लहान मुले येतात, गाड्या येतात, शाळेच्या गाड्या, ॲटो. कशा प्रकारचे हे परळी नगर परिषदेने ड्रेनेज सिस्टीमसाठी जो हे रस्ता असा खोदलेला आहे, हा रस्ता गेली 3 वर्षापासून हा असाच आहे. इथं लहान मुले पडतात, इथं ॲटोसुद्धा पलटी होण्याची शक्यता असते. मग अशा प्रकारच्या या प्रभागामध्ये 10 वर्ष झाली जे पक्षाचे उमेदवार नगरसेवक म्हणून पद भोगत आहेत, तर ते याच रोडने ये जा करतात. पण अशा पक्षाच्या उमेदवारांना फक्त निवडणूक आली की त्या निवडणुकीमध्ये आम्हाला सेवेची संधी द्या म्हणतात आणि त्यानंतर जनतेला साफ विसरून जातात. मग अशा उमेदवारांना आपण परत संधी देणार का, का अपक्ष उमेदवार म्हणून एक वेळ अपक्ष उमेदवाराला संधी देणार? मी प्रभाग क्रमांक 6चा अपक्ष उमेदवार Padmaraj Gutte आपणास विनंती करतो की आपल्या एकदा सेवेची आपण मला संधी द्यावी. जय हिंद, जय भारत.
आता नको कोणताच पक्ष, आता फक्त अपक्ष. जनतेच्या आशेला उत्तर अपक्ष देईल विश्वास.